दिनानाथ मंगेशकर रुग्णालयासारखी घटना सांगली जिल्ह्यात घडू नये याची काळजी जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे सांगली प्रतिनिधी रुग्णालयात तनिषा भिसे या गर्भवतीचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना नुकतीच घटली भाजपचे आमदार अमित गोरके यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे यांना दिनानाथ रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आले असतात तिथल्या डॉक्टरांनी दहा लाख रुपयाची मागणी करत त्याशिवाय रुग्ण दाखल करून घेण्याची भूमिका स्पष्ट केल्याने भीषा तनिषा भिषे यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे सांगली जिल्ह्यातील मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते मिरज मिरजेसह शार, सांगली शहर आणि जिल्ह्यात अनेक खाजगी हॉस्पिटल्स आपली सेवा देत आहेत परंतु अशी घटना सांगली जिल्ह्यात व इतर कोणत्या हॉस्पिटलमध्ये घडू नये आणि पैशाअभाव एखाद्या रुग्णाचा जीव जाऊ नये यासाठी जिल्हाधिकारी सर्व अशा प्रकारच्या सूचना द्याव्यात सक्त सूचना आदेश द्यावेत अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकारी केली आहे अन्यथा अशा हॉस्पिटलना आमच्या पद्धतीने हिसका दाखवू असा इशाराही लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिशे यांनी दिला आहे लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना दिनानाथ रुग्णालयात जी घटना झाली ती सांगलीत घडू नये या संदर्भात आम्ही नगरसेवक विष्णू माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले पुण्यातील दिनाऱ्या रुग्ण रुग्णालयात तनुषा बिसाई गर्भवती उपचारावर मृत्यू झाल्याची घटना नुकताच घडली भाजपचे आमदार अमित गोरके यांचे स्वीसाहेक असणारे सुशांत बिसाई यांची पत्नी तनुषा बिसे यांना दिनानाथ रुग्णालयात दाखल करण्यासाठी दहा लाख रुपये भरण्याची मागणी केल्याच्या आणि त्याशिवाय रुग्णालयात दाखल करून न घेतल्यामुळे तनुषा भिसे यांचा मृत्यू झाला ही धक्कादायक घटना आहे सांगली मिरजेत असे हजारो रुग्णालयात सेवा केली जाते अशा तोयीने कोणत्याही रुग्णाची पैशासाठी अडगणू होऊ नये उपचारा उपचार लावण्यात येऊ नये अशा तोयेचे रुग्णालय सांगली मिरशेत आहेत त्यामुळे अशा रुग्णालय कोणत्याही रुग्णालयाचा उपचाराभाव ठेवू नये व पैशाभ कोणाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल आपण तसा आदेश काढावा असे आम्ही लोकहित मंचच्या वतीने आज निवेदनद्वारे सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना दिले आहे